अत्याचारांचा निषेध असो.
येथील महिलावर झालेल्या अत्याचाराचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. गृह खात्याने याची काळजी घेतली पाहिजे आणि
काळजी घेतली पाहिजे.
गुन्हेगारावरती गुन्हा दाखल केलाच पाहिजे.
मी शैला सुनील उफाडे, दिंडोरी राष्ट्रवादी शरद पवार गट तालुका अध्यक्ष. राज्यामध्ये आज लाडकी बहीण योजना जी सुरू केलेली आहे, परंतु एकीकडे ला, लाडकी बहीण योजना सुरू केली आणि दुसरीकडे आज महिलांवर अत्याचार आणि अन्याय आणि अत्याचार होत आहे. आणि खऱ्या अर्थाने आज आपण बघितलं तर उरणमध्ये आणि शिळफाटा येथे या दोन्ही महिलांवर आज महिन्यापूर्वी या दोन घटना झालेल्या आहेत. आणि सरकार योजनांचा बोजवारा करत आहे, लाडकी बहीण करत आहे. ही म्हणजे ही ह्या ज्या योजना आहे, जर तुम्ही जर ही योजना आपल्या बहिणींसाठी जर काढत आहात तर आपल्या जो बहिणींवर जो अत्याचार होत आहे महाराष्ट्रामध्ये, तर या या हा प्रश्न कोण याकडे सरकार लक्ष देत नाहीये. आज उरणमध्ये जी घटना झाली, शिळफाटा ही इथे एक घटना झाली, तिथे सरकारने त्या जे जे काही मारेकरी आहे त्यांच्यावर काय म्हणजे कोणते गुन्हे दाखल केले आणि त्यांच्यावर काय कारवाई केली? कारण बावीस वर्षाची मुलगी उरणमधली, हिच्यावर अत्याचार पण केले, तिच्या तिचा अक्षरशः तिची म्हणजे नग्न तिचे सरकार हे कुठेच लक्ष देत नाही. गृह खातं जे आहे हे झोपलेलं आहे आणि पोलिसांचं काही नाही, पोलिसांबद्दल आमचं काही म्हणणं नाही, परंतु गृह खात्याने जर या गोष्टीकडे लक्ष दिलं तर नक्कीच आपले पोलीस जे आहे ते ह्या लोकांवर खऱ्या अर्थाने कारवाई करतील. आणि मी स्वतः पंधरा पंधरा म्हणजे पंधराशे रुपये जर त्यांना खऱ्या अर्थाने या महिलांच्या सक्षमीकरणासाठी द्यायचे असेल तर खऱ्या अर्थाने पहिल्यांदा त्या महिलांची सुरक्षा त्यांनी वाढवली पाहिजे. आज आपण बघतो की किती योजना त्यांनी काढल्या सुरक्षेच्या, परंतु खऱ्या अर्थाने कधी बघितलं का त्यांनी की या या महिलेवर अत्याचार झालेला आहे, त्या महिलेला खऱ्या अर्थाने न्याय मिळालेला आहे की नाही? आणि सरकारने एकच केलं पाहिजे की या महिलांना या महिलांना उरणमध्ये आणि शिळफाटा येथे ज्या महिला आहेत त्यांच्यावर अत्याचार झालेला आहे त्यांना न्याय मिळावा आणि जो कोर्टामध्ये फास्ट ट्रॅकने त्याच्यावर फाशीची शिक्षा त्या नराधमावर व्हावी.
नमस्कार, मी सौ संगीता अरुण पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, महिला जिल्हा अध्यक्ष, नाशिक. आज जे उरण, शीळ आणि बेलापूर येथील महिलांवर झालेला अन्याय, बेलापूर येथील महिलेवर तर अनेकांनी नरधावांनी तिच्यावरती बलात्कार केला. या महिला सुरक्षित नाहीये, हे सरकार करतंय काय, झोपलंय का? सरकारला फक्त सत्ता हवी का? या महिलांवर जो अन्याय झालेला आहे त्या नराधमांवरती फास्ट ट्रॅक आपल्या कोर्टाकडनं लवकरात लवकर त्यांची दखल घेतली पाहिजे, लवकर त्यांना फाशीची शिक्षा दिली पाहिजे, अशी मी सर्व महिला आघाडीच्या वतीने विनंती करते. आणि.